नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनेलमध्ये. मित्रांनो, लग्नासाठी चांगली मुलगी शोधणे म्हणजे खरंच दिसते तेवढं सोपं काम नाही. आजच्या काळात मुलीचे सौंदर्य पाहून तितकेच मुले लग्न करण्यास तयार होतात, पण कालांतराने यांना कळते की त्यांनी लग्न करून किती मोठी चूक केली आहे. याशिवाय अनेकदा हुंड्यांच्या लोभापोटी सुद्धा घरातील लोक आपल्या मुलाचे लग्न कोणत्याही मुलीशी नीट खातरजमा न करता लावून देतात. मग काय, अगदी नव्याचे नऊ दिवसात संपल्या संपल्याच घरात क्लेश आणि भांडणे सुरू होतात. त्यामुळेच जर तुम्हाला तुमच्या कुटुंबात एखाद्या स्त्रीला सून म्हणून आणायचं असेल तर लग्नासाठी मुलगी निवडताना चाणक्य नीतीत सांगितलेल्या काही गोष्टींची खात्री करून घ्या. जाणून घेऊया चाणक्य नीतीनुसार नेमक्या कोणत्या मुली असतात पुरुषांसाठी घातक. चांगले संस्कार आणि गुण नसणे. चाणक्य नीतीमध्ये अशा मुलीशी लग्न न करण्याचा सल्ला देण्यात आला आहे जी चांगल्या घराण्यातील नसेल, कारण चाणक्य नीतींच्या मते अशा मुलींमध्ये संस्काराचा स्तरही तेवढाच कमी असतो. ही गोष्ट तिच्या उठण्या बसण्यात बोलण्यातून दिसून येते. याकडे दुर्लक्ष करून लग्न केले जाते तर घरात कलहाची शक्यता खूप वाढते. धर्म आणि कर्म यावर विश्वास नसणे. चाणक्य नीतीच्या मते ज्या मुलीचा धार्मिक कार्यावर विश्वास आहे अशी मुलगी जीवनसाथी होण्यासाठी सर्वोत्तम असते. ज्या मुलींना त्यांच्या धर्म आणि कर्माची माहिती नसते अशा मुली अनेकदा घर फोडण्याचे काम करतात. तिला तिच्या कुटुंबातील सदस्यांपेक्षा त्या लोकांना जास्त महत्त्व देते जे केवळ तिची स्तुती करतात. तापट स्वभाव असलेली आचार्य चाणक्य लग्नासाठी अशा मुलीची निवड करण्याचा सल्ला देतात जी शांत स्वभावाची असेल, जी प्रत्येक मुद्द्यांवर रागावत नसेल, कारण रागीट मनस्थिती असलेल्या मुलींचे स्वतःच्या बोलण्यावर नियंत्रण नसते, त्यामुळे घरातील नाती तुटू लागतात. त्यांचा हा स्वभाव पती पत्नीमध्ये तेढ निर्माण करण्याचे कामही करतो. दबावात येऊन लग्न करणारी मुलगी. स्वतः लग्नासाठी तयार नसलेल्या मुलीशी लग्न करू नका. आई वडिलांच्या दबावाला बळी पडून तिने लग्नाला होकार दिला आहे, कारण अशा मुलींना आत्मविश्वास नसतो. कधी काय करावे, त्यांच्याकडून घर आणि नातेसंबंध जपतील अशी अपेक्षा करणे खूप धोक्याचं आहे. अशा मुली कधीच कोणाचा आदर करत नाहीत. नीच कुळातील सुंदर मुलगी.
आचार्य चाणक्य यांनी त्यांच्या चाणक्य नीती या ग्रंथांच्या पहिल्या अध्यायाच्या चौदाव्या श्लोकात लिहिलं आहे की ज्ञानी माणसाने कुलीन कुटुंबात जन्मलेल्या कुरूप मुलीशीही लग्न करावे, परंतु नीच कुटुंबात जन्मलेल्या सुंदर मुलीशी कदापि लग्न करू नये. असो, लग्न स्वतःच्याच कुळात व्हावे. तर चाणक्य नीतीच्या पहिल्या अध्यायातील सोळाव्या श्लोकानुसार विषामध्येही अमृत असेल तर ते घेणे कधीही चांगले म्हटले आहे. अपवित्र वस्तूंमध्ये सोने किंवा मौल्यवान वस्तू पडलेल्या दिसल्या तर त्या आपण सोडत नाही. तसंच नीच माणसाकडे एखादं चांगलं ज्ञान, कला किंवा गुणवत्ता असेल तर ती शिकण्यात काहीच गैर नाही. तसेच दुष्ट कुळात चांगल्या गुणांनी जन्मलेल्या स्त्रिया रत्न म्हणून स्वीकारलं पाहिजे. मित्रांनो, छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.